भाऊ, माजी महापौर ललित कोल्हे जे आहेत यांना आपलं जेलमध्ये व्ही I P treatment दिलं गेल्याचा आरोप झाला आहे आणि त्याच्यानंतर एका पोलीस निरीक्षकाची तडकाफडकी नियंत्रण कक्षात बदली झालेली आहे आणि काही मंत्र्यांनी त्याच्यासाठी फोन केल्याचंही प्रकरण समोर आलेलं आहे.
मंत्र्यांनी फोन केला तर पण बोललं जाते भाऊ.
नेमकी काय?
तर या बाबतीमध्ये मला कुठली माहिती नाही, कोणी फोन केला काय मिळाला, पण कोणी फोन करणार नाही, कोणी कोणाला वाचवण्याचा प्रयत्न करणार नाही, तो गुन्हा गंभीर आहे. मी जी माहिती घेतली एस पीकडून, त्यामुळे तुम्ही दाखवा कोणाची काहीतरी काही सर्व्हर चाललेली आहे, फार फार आदर तिथे चाललं आहे, आपण सांगावं. आणि कोणी जर केली असेल तर त्यांच्यावर कारवाई मला वाटतं एस पींनी केलेली आहे. त्यात कोणाचीही त्यात हयगय केली जाणार नाही, कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही.
हो, आता आझाद मैदानावर ओबीसीचा पण मोर्चा आहे भाऊ. आता मराठा समाजानंतर आता आझाद मैदानावर ओबीसीचा पण महामोर्चा आहे. आजपासून सुरुवात झालेली आहे कार्यकर्ते जमायला मुंबईमध्ये.
हो, जाऊ आम्ही भेटायला, आम्ही भेटायला जाऊ ना.
हा भाऊ, याच्या मनोज जरांगे याच्यावरूनच म्हटलंय की अजितदादांनी साप पोचलेले आहे, भुजबळांना पुढच्या काळात चांगले दिवस येणार नाही.
तर काय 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 त्यांच्यावर काय बोलायचं?